Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते ऑरगॅनिक साखर घालून मऊ रसरशीत नारळाची बर्फी अथवा नारळाची वडी. नारळाची बर्फी करण्याची पद्धत अगदी कोणीही सहज करू शकेल इतकी सोपी, कमी वेळात कमी साहित्यात तयार होते. मग कशी करायची ते बघू. बर्फीसाठी मी दोन कप खोवलेलं खोबरं घेतलं आहे. त्यासाठी एक मोठा मद्रास नारळ घेतला आहे. मद्रास नारळाचं खोबरं जाड असल्यामुळं त्याचा चव भरपूर पडतो. नारळ खोवून फक्त त्याचा पांढरा भाग घेतला आहे, त्यामुळं बर्फी पांढरी होते. आवडत असेल तर खोवताना पाठीचा भाग पण घेऊ शकता. बर्फीसाठी इथं मी केमिकल विरहित ऑरगॅनिक साखर घेणार, त्यामुळे बर्फीचा रंग पांढरा शुभ्र न होता थोडासा पिवळसर होईल. पण रंगापेक्षा हेल्दी पदार्थ खाणं केव्हाही चांगलं. ऑरगॅनिक साखरेऐवजी नेहमीची पांढरी साखर पण तुम्ही घेऊ शकता. बर्फीसाठी मेजरिंग कपाने मी इथं एक कप साखर घेणार आहे. ही एक कप साखर घेतली, ही थोडीशी पिवळसर असते. ही एक कप साखर झाली आणि ह्या खोबऱ्याचा चव या मेजरिंग कपाने दोन कप घेतलेला आहे, म्हणजे दोन कप खोबऱ्यासाठी एक कप साखर पुरेशी होती. बर्फी ताटाला चिकटू नये म्हणून ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं. हे तूप लावून झाले, आता आता बर्फी करायला घ्यायची. बर्फी पॅनमध्ये करणार आहे. मीडियम गॅसवर पॅन तापायला ठेवलं, त्यामध्ये अर्धा टीस्पून तूप घातलं आहे. तूप वितळलं आहे, त्यामध्ये आता हा खोबऱ्याचा किस घालायचा, त्याला थोडासा परतून घ्यायचा, सारखा हलवत राहायचं. तो हलकासा परतला पाहिजे. खोबऱ्याचा किस हलकासा परतलाय, आता त्यामध्ये साखर घालायची. साखर जसजशी वितळेल तसं आपलं मिश्रण हे पातळ होणार आहे. साखर वितळली, मिश्रण पातळ झाले. आता परत हळूहळू जसजसं ते हलवत जाऊ तस तसं ते घट्ट होत जाणार. हे कंटिन्युअस हलवत राहायचं. हे पहा, हे मिश्रण घट्ट होत चाललंय. मिश्रण एकदम कोरडं होऊ द्यायचं नाही. मिश्रण जास्त कोरडं झालं की त्याच्या वड्या पडत नाहीत. मग अशा वेळेला दोन तीन टेबलस्पून दूध घालून गॅसवर ठेवून परत असा गोळा करायचा आणि मग वड्या थापायच्यात. बर्फीसाठीचं हे मिश्रण तयार झाले, ताटात थापून घ्यायचं. मिश्रण थंड झाले की ते व्यवस्थित पसरत नाही, म्हणून ते गरम असतानाच पटकन थापून घ्यायचं. मी या स्पॅच्युल्याने थापते, तुम्ही हाताखाली प्लॅस्टिकचा पेपर धरून हाताने पण थापू शकता. वड्या चौकोनी करणार, त्यासाठी त्याचा मोठा चौकोन करते. हे चौकोनी थापून झाले, आता हे थोडंसं थंड करायचं.
आता हे थोडंसं थंड झालं आहे, मग त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. कंप्लीट थंड झालं तर वड्या पाडता येत नाहीत. इथं मी चौकोनी छोट्या आकाराच्या वड्या कापते, तुम्ही तुमच्या आवडीने लहान मोठ्या आकाराच्या वड्या कापू शकताय. ह्या वड्या पाडून झाल्यात. आता थोडं पिस्त्याने गार्निश करायचं. हे पिस्ते लावून झालेत, ते निसटायला नको म्हणून हाताने थोडंसं दाबून घ्यायचं. पिस्ते लावणं ऑप्शनल आहे, स्किप पण करू शकता. आता हे बर्फीचं ताट असंच तीन चार तास बर्फी थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तीन चार तास झालेत, बर्फी चांगली सेट झाली. सुरुवातीला बर्फीचे छोटे चौकोनी तुकडे केले, त्यावरून सुरीने परत चिरा मारायच्या. चिरा मारून झालेत. आता बर्फीच्या ताटाची खालची बाजू गॅसवर अर्धा मिनिट गोल गोल फिरवायची, म्हणजे बर्फीच्या वड्या ताटापासून अलगद वेगळ्या होतील. ताटातल्या बर्फीच्या वड्या सगळ्या मोकळ्या झालेत. आता बर्फी सर्व करू. ही आपली बर्फी कमी साहित्यात कमी वेळात तयार झाली. खायला तर एकदम टेस्टी झाली. यातली एक वडी तोडून दाखवते, एकदम मऊ रसरशीत झाली. तुम्ही पण माझ्या या पद्धतीने नारळाची बर्फी बनवा, अजिबात बिघडणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.